संपूर्ण राज्यभरात गौरी गणपतीचा उत्साह पाहायला मिळतोय. घरोघरी गौराईचं आगमन झालं असून ठिकठिकाणी विविध प्रथा आणि परंपरा पाहायला मिळत आहेत. लातूर तालुक्यातील गातेगावमधील शुभम जुगल यांच्या घरीही गौराईचं आगमन झाले. आकर्षक आरासही करण्यात आले असून घरातील बाल वृद्धाकडून गौराईचं पूजनही करण्यात येते. गौरीला वेगवेगळ्या प्रकारची मिठाई, मिष्ठांत पदार्थ असं पंचपक्वानांचा नैवेद्यही दाखवण्यात आला. जुगल कुटुंबियांना यावर्षी ग्रामीण भागातील चुलीवर स्वयंपाक करणे, पाणी भरणे, शेती करणे अशा विविध प्रकारचा देखावा केला आहे. विशेष म्हणजे बुडत चाललेली परंपरा, चुलीवरी भाकरी करणे व आळंदीहून लाखो वारकरी पायीवारीने पंढरपूरला जातानाचा देखावा विशेष लक्ष वेधून घेतात. याच देखाव्यामुळे गातेगावच्या जुगल कुटुंबियांच्या गौरीची चर्चा पंचक्रोशीत चालू असून कुतूहलही करण्यात येत आहे. सोनेराव गायकवाड, Sahyadri news, Latur.
तुमचं नाव काय?
माझे नाव प्रतीक्षा शुभम जुगल, राहणार गातेगाव, तालुका जिल्हा लातूर. मी आज तुम्हाला आमच्या येथील गौराईचे वर्णन सांगणार आहे.
मग तुम्ही यावर्षी काय काय देखावे केले?
यावर्षी आम्ही गौराई पारंपरिक पद्धतीने स्वयंपाक करणारी बनवली होती. तर त्यामध्ये आम्ही एक चुलीवरती स्वयंपाक करणारी गौराई व एक चटणी वाटणारी गौराई बनवली होती. तसेच त्यामध्ये आम्ही हापसा दा हापशाचा देखावा केलेला आहे. आधीच्या पूर्वीच्या काळी महिला डोक्यावर पाणी आणायच्या हापशाने, ते आता बुडाला आहे आणि ते आम्ही दाखवण्याचा त्यामध्ये प्रयत्न केला आहे. तसेच त्यामध्ये आम्ही वारकऱ्यांचा देखील देखावा केलेला आहे.
तुम्ही किती वर्ष झाले हे देखावे करता?
आम्ही तीन ते चार वर्षापासून असे नवनवीन देखावे करत आहोत. जर त्या वर्षी आम्ही नवीन काहीतरी करत असतो.
तुम्हाला कोण कोण मदत करते करण्यासाठी?
मला माझे सासूबाई व माझे मिस्टर मला या गौराई बसवण्यामध्ये मदत करतात. त्यांचाही खूप मोठा हातभार लागतो मला. तेही नवनवीन आय कल्पना सुचवतात व आम्ही तिघं मिळून गौराई बसवतो.